पुण्यात भाजप आणि काँग्रेसच्या आंदोलनावेळी दगडफेक. भाजपने दगडफेक केल्याचा काँग्रेस कार्यकर्त्यांचा आरोप. दगडफेकीत काँग्रेसचा एक कार्यकर्ता आणि महिला पोलीस जखमी. सकपाळांवरून पुण्यात भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आमने सामने. हर्षवर्धन सकपाळांविरोधात भाजपचं आंदोलन, तर सकपाळांच्या समर्थनार्थ काँग्रेसचं आंदोलन. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळांनी टिपू सुलतानची तुलना शिवरायांसोबत केल्यानंतर राज्यभरात कल्लोळ. नागपूर आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सकपाळांविरोधात भाजपचं आंदोलन. भाजप कार्यकर्त्यांकडून सकपाळांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल. पुण्यातील पर्वती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. टिपू सुलतानची शिवरायांसोबत तुलना करणं भोवलं. टिपू सुलतानची तुलना शिवरायांशी करणाऱ्या सकपाळांनी माफी मागावी, मुख्यमंत्री फडणवीसांचं विधान. तर टिपू सुलतानला मानणाऱ्या पाकिस्तानशी क्रिकेट कसं खेळता, राऊतांचा फडणवीसांना सवाल. टिपू सुलतानच्या समर्थनावर राऊतांची चुप्पी म्हणजे काँग्रेसची उघड गुलामगिरी. भाजपच्या नवनाथ बन यांची राऊतांवर टीका, तर हे हिंदुत्व नाही तर ही चाटुगिरी म्हणत सनसनाटी टोला. उत्तम कार्यकर्ते घडवण्यासाठी भाजपचा आगळा वेगळा प्रयोग. भाजप सक्तीने देणार कार्यकर्त्यांना शिस्तीचे धडे. पक्षातील प्रत्येकाला घ्यावे लागणार प्रशिक्षण. भाजपचे महाराष्ट्र प्रभारी शिवप्रकाश यांच्यावर जबाबदारी. राजे रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार नागपुरात आणणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. राजे मुधोजी भोसले यांच्या मागणीनंतर फडणवीसांचं आश्वासन. अहिल्यानगरच्या जामखेडमध्ये दूध भेसळीचा भांडाफोड. 1200 लिटर घातक लिक्विडसह पावडर जप्त. सर्वसामान्यांच्या आरोग्याशी खेळणारे तिघे ताब्यात. एटीएसची राज्यभरात मोठी कारवाई. यवतमाळच्या पुसद आणि उमरखेडमध्ये 14 ठिकाणी छापेमारी, तर अहिल्यानगरमध्ये 7 ठिकाणी एटीएसचे छापे. दहशतवादी संघटनांमध्ये तरुणांना ओढण्याचा प्रयत्न आढळल्यानं कारवाई.
शिकूया एआयची क्रांती, चला करूया MSCIT.